नमस्कार मंडळी, आज आपल्याला अंबरनाथमधील साक्षीची कहाणी बघायची. आणि प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न असतं की आपल्या मुलीने बाहेर जावं, मोठं काहीतरी व्हावं. आणि इतकी चांगली मुलगी होती, पण ह्या साक्षीची कशी वाट लागली आणि अक्षरशः साक्षीला भिक्षा मागायची वेळ आली, अशी परिस्थिती आहे. कुटुंब आपल्या इथलचं नव्हतं, म्हणजे महाराष्ट्रातलं नव्हतं, कुटुंब बिहारमधलं होतं. पण 40 वर्षापूर्वी ते तिचे वडील त्या साक्षीचे अंबरनाथला मुंबईला आले होते. मुंबई अंबरनाथ हे मुंबईचाच भाग आहे, उपनगर म्हणाय हरकत नाही किंवा उपशहर म्हणाय हरकत नाही. ह्या ठिकाणी त्या साक्षीचे वडील आल्यानंतर त्यांनी टॅक्सी चालवली. ते मुलीचं आणि मुलावर त्यांचं इतकं लक्ष, त्यांची जी मंडळी होती म्हणजे बायको होती, बिचारींनी ब्लाऊज शिवले, पोरीला काही कमी पडून दिलं नाही, काय नाही. आणि पोरगी पण एकदम दोरी, त्या आईचं त्या मुलांच्या फार लक्ष, कारण वडील बाहेर असायचे. इतकी सुसंस्कृत चांगली मुलगी घडवली तिने एकदम व्यवस्थित. 12वीनंतर शिक्षण झाल्यानंतर म्हणले तू आता कॉलेजसाठी थोडं तिथून लांब जा, बाहेर जा. अशा ठिकाणी ती बाहेर गेली ती. आता त्या गावापासून आपल्या 40-50 किलोमीटर शिक्षणासाठी बाहेर गेल्यानंतर बाकीच्या पोरींच्याकडे मोबाईल म्हणले शिक्षणाला पण मोबाईल लागतो. हिने वडिलांना सांगितलं की मला मोबाईल घ्यायचा आहे, शिक्षणासाठी गरज आहे त्याची. वडिलांनी लगेच हप्त्याने डाऊन पेमेंट भरून मोबाईल घेऊन, आपली काय पत नाही, एक 20-22 हजाराचा मोबाईल घेऊन दिला. म्हणजे चांगलं नको, पोरीवर प्रेम असतं बापाचं, आपलं लेकरू आहे. त्या मुलगी तोपर्यंत चांगलीच होती, पण त्या मोबाईलमुळं थोडासा विषय असा झाला की ते बॉयफ्रेंड वगैरे बाकी मैत्रिणीचे हे ते इंस्टाग्रामवर तिची एका मुलाशी ओळख झाली. तो मुलगा फार स्तुती करा तिची, पण मुलगा तिथला नव्हताच मुळात, मुलगा बिहारमधला होता. मग शिरायला मुंबईत महाराष्ट्रात. ते मला मी तिथलच आहे, ती इंस्टाग्रामवर ओळख झालेली. हिला थोडं सेफ वाटलं, कुठं आपल्या कॉलेजचं आहे, लांब आहे, नुसतं टाईम तात्पुरता टाईमपास करा, काय हरकत आहे आपल्या, नाही का असं. मग हिने नुसतं आपलं तो स्तुती करायचा, ही ठीक आहे ओके, शिक्षण चालू आहे असं तसं. मग तो पोरगा इतका चॅप्टर होता, तुम्हाला सांगतो की तो तिला मग कन्व्हिन्स करायचा की ती तर प्रेम बिम तसलं काय तुम्ही बोलत नव्हता. तो म्हणायचा मी लग्नच करणार, तू या संग लग्नच, मला तू पत्नी म्हणून हवी आहे, तू अशी दिसते तू. मग ही म्हणाली मी खरंच का सुंदर दिसते, आता स्वतःच्या सौंदर्याची तारीफ कोणाला आवडत नाही, असा विषय असतो. पण ही हळूहळू फसत होती त्याच्या बोलण्यात. ह्यांचं इतकं रोज चालू झालं, महिना झालं, 2 महिने झालं, तितकं त्यांचं गुलुगुलू बोलायला लागले. म्हणले एकदा तुला प्रत्यक्ष भेटायचे, तुझा हात हातात घ्यायचा, लय रोमॅन्टिक बोलायचा जबरदस्त. तो कुठून पाठ करून येत होता कोणाला माहिती. तो तसला बोलायचा, ही इकडं खुश, घरी काय तपास नाही. आणि हिला वाटतं आणि मी काय पुरी तर म्हणले रविवार गाठून बॉयफ्रेंड बरोबर जात्यात आणि लॉजवर जात्यात, मी तर चांगलीच आहे आणि पोरगी चांगलीच होती, मी फक्त काय करते टाईमपास करते अर्धा एक तास, तेवढंच बोललं का ह्याच्या पुढं आपल्याला जायचं नाही, अशा प्रकारची पोरगी. हिने काय केलं, त्याचं सगळं चाललं असेल. त्यांनी एक दिवस अशी गेम टाकली, म्हणलं मी गुजरातला माझ्या बहिणीकडे येणार आहे, मग तुला भेटायला येतो, तू कुठे येशील? म्हणलं मी सांताक्रूज विमानतळ आहे ना, तर ते मला जवळ येत ना, मी तुला तिथं भेटेन, रेल्वे सांताक्रूजचं रेल्वे स्टेशन. बरं चालतंय म्हणलं. मग म्हणला मी 8:30-9 वाजता येतो, भेटतो. हा गुजरातला आला, बहिणीकडे राहिला असन किंवा काय, पण त्या पंटरचा बी एक चूक झाली की त्यांनी जो म्हणजे फेक ID नव्हता तो, त्याचा ओरिजिनल ID होता सगळा ते मग ह्याचा. तो आला 8:30-9 वाजता ते रेल्वे स्टेशनला आला. ही म्हणली आज माझी क्लास आहे, थोडा उशीर होईल नाही तर, कारण ही बी खुश भेटायची होणाऱ्या नवऱ्याला, असं तसं चांगला प्रेमी आहे, मग सगळेच प्रेम करतात, हे करतात, आणि मग मला पण वाटतं की माझ्या कोणतरी प्रेम करावं. ही बघा म्हणजे इतकी व्यवस्थित सुसंस्कृत पोरगीसुद्धा असा विचार करते, ही फार धोक्याची गोष्ट आहे 2023मध्ये 24मध्ये म्हणायला हरकत नाही. आणि मग ही गेली बुवा तिथं. हे सगळं आईवडिलांच्या परस्पर चाललं होतं पोरीचं, आपली परिस्थिती काय, आपलं म्हणजे आईवडिला कसे रात्रीचा दिवस करतात, वडील रात्रीचे 3-3 वाजता येऊन जर नाईटचं हे असेल तर म्हणजे खर्च, लाईट बिल आलं, पाणीपट्टी लाख प्रपंच इतका सोपा गोष्ट नाही तुम्हाला सांगतो. हे हे मुलांच्या नजरेत बसलं पाहिजे, मुलांना कळलं पाहिजे. ती आली, ते पंटर आलेला होता. मग काय ती भारीचा सेंटबिंट मारलेला आणि लायकी नसताना ड्रेस उंची हायफाय घातलेला, ते शूजन ते रोलँडचं गाड्याळण, रेबॉनचा गॉगलन हिन. हिला वाटलं, हिला कळायला पाहिजे की बाबा अशा अवलाद दिसली की ही अवलाद कमीत कमी ऑडीमध्ये मर्सिडीजमध्ये अशा घुमत्यात ना, ही अवलाद रेल्वेतून आली आणि ती बी जनरल डब्यातून आली म्हणल्यावर ही जरा बंफपणा ही मुलींनी सुद्धा कॅच केलं पाहिजे की कुठली अवलाद कुठं मॅच होते, असं आहे, असा विषय असतो. मग ती आली तर म्हणलं इथं आता रिक्षा वगैरे घेऊ जाऊ, जरा निवांत अशी बोलायची, असं करायचं तसं करायचे. इतका विश्वास या गाबडीने तिच्यावर टाकला. म्हणजे 17-18 वर्ष ज्यांनी जपलं तळहाताच्या फोडाप्रमाणे, त्या विश्वास डावलू विश्वासघात करून हे 3 महिन्याच्या फोनवरच्या प्रेम मैत्रीमुळे ही त्याच्याबरोबर रिक्षात बसली आणि निर्जन ठिकाणी गेली MIDC साईडला. आता म्हणले नाही नाही असं प्रेमी युगलासारखं बसायचं म्हणल्यावर म्हणले असं माणसांचा हे नको मानला, पण थोडं जाडी दाट जाडी बघितली, तिथे गेली. आता 11-12 लांब माणसं दिसायची, कोणतरी कामगार दिसायची, कोण मोटरसायकल गेलेली दिसायची. ही जसं जसं 12-1 वाजन, 1 वाजता तर थोडं उन्हाचं चिडीचूप झाला विषय, सावलीला बसलेली ही. हे बघून त्यांनी रोमांटिकपणे लगेच तिच्या गळ्यात हात घातला, असा हात ठेवला आणि तिला तिच्या छातीवरून वगैरे हात फिरवायला लागला. म्हणले तू हे काय करतोय, तू मी काय तसली मुलगी नाही म्हणले, आपलं ठरलं आहे काय, आणि तू असं नाही करू, असं नको वागू म्हणले, हे मला असलं आवडत नाही अजिबात, जे काय करायचं ना लग्नानंतर करायचं.
शीत गडबडलं थोडं आत. अर म्हणला पाखरू जरा चॅप्टर दिसतंय, पाखराला जरा गुडी गुलाबीत घेतलं पाहिजे. कारण अशा अवलादी तुम्हाला सांगतो लय हुशार, ते कार्यभाग त्यांचा साधणारच. हा नागोबा त्यांचा फडा काढून तयारच असतो डंख मारायला, फक्त ती हुशार, त्यांना मेंदू बी लय राहतो, वाईट गोष्टीत मेंदू फार चालतो माणसाचा. तुम्हाला थोडी सावध भूमिका घेतली पाहिजे. हा मग त्यांनी गनिम काव्याचा वापर केला, त्यांनी त्याला इमोशनल ब्लॅकमेल केलं. तुम्हाला सांगतो, त्यांनी डोळ्यात पाणी आणलं, हां तिचा हात हातात घेतला, बघ बघ म्हणला, बघ माझ्या डोळ्यात, मी तुला वाईट वाटतो का, मी तसा वाटतो का, मी तुझ्यासाठी काय करू, मी तुझ्यासाठी जीव देऊ का, असं करू का तसं करू का. पोरगी बावळाट बोलायची, त्या इमोशनल याला फसली थोडी. हां तुम्हाला हातच लावून द्या ना, तू लग्नानंतर काय करून द्यायची, असं कर तसं काय, इमोशनल ब्लॅकमेल केली आणि तिला मिठी मारली आणि तिथं किसिंग करायला सुरुवात केली. मग पोरीचा प्रतिकार करायचा थांबला, प्रतिकार करायचा थांबला की ह्याला तेच पाहिजे होतं. हा फणा काढून नागोबा डुलतोय रोग, यांनी कार्यक्रमच करून टाकला, कपडे काढून टाकली, त्या पोरीचा फार कार्यक्रम बजान करून टाकला फार. आता तिचा विषय झाल्यावर ती पोरगीला रडायला म्हणली, तू माझा कौमार्यभंग केलाय, आता कसं व्हायचं आणि काय व्हायचं. म्हणलं काय होत नाही, मी सांगतो ना, ते गोळ्या घे जाऊन, गोळ्या घ्यायच्या, काय होत नाही, काय नाही काय नाही. बाकीच्या मुलींच्या बघ बघ जरा, अरे मग जग कुठे गेले म्हणला, आपण तर इथंच आहे म्हणला, अजून याची लय लायकी होती तर यांनी मग काटवण काय शोधायचं, लॉज शोधायचा ना. कारण ही लोकं हुशार असतात, एकाएकी विरोध झाला तर मदत लॉजमध्ये लगेच मिळू शकते. म्हणजे ते नकार दिला असता तर लॉजवाला येऊ शकतो किंवा हे करू शकतो, मदत मिळू शकते. हे एकांटी जागेवर काय मदत मिळणार आहे, ही पुरीला कळायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे सगळ्यात. त्याच्यामुळं नशीब ज्यांचे आता प्रेम प्रकरणं चालू आहे ध्यानात ठेवा, तुमचा बॉयफ्रेंड किती विश्वास असला ना, तो नागाची फडी काढल्याशिवाय राहणार नाही, डंख मारल्याशिवाय राहणार नाही, त्याला आत्ता सोडून द्या, हे ध्यानात ठेवा. नाही तर बाई तुझी स्टोरी मला सांगावं लागेल, ही ध्यानात घे. त्यामुळं तर जर नसन व्हायचं आणि ही नशीब ह्यांनी तरी नुसतं तेवढंच करून बघला, काही जण ते त्यांचा कार्यभाग साधल्यानंतर गळा दाबून मारत्यात. हा करून नो जाऊन तुमच्या बापासारखं आहे मी, अजिबात जाऊ नका कुणी, ती प्रेम बिम काय ती तिकडं बघू नंतर लग्नानंतर काय असेल ती. जे रात्रीचा दिवस करताना आई कधी स्वतःला 1000 2000ची साडी घेत नाही, एवढं तरी का दारावाल्याला 200ची घेईन, पण बिचारी तुमच्या फीसाठी काय साठी चार पैसे राखून ठेवीन, रात्र शिळ राहिलेलं सकाळी खाईन, पण अन्न वाचवीन, फक्त एवढं विचार ठेवा. शनी तिचा कौमार्यभंग केला, म्हणला काय नाही होत, तू रिलॅक्स राहा म्हणला. पोरगी थोडी गारा पडली होती, म्हणला कपडे घाला असं असं, असं. काय ही पाला पाचोळा तिची काटलेला साडा काढून टाक म्हणला पाठीमागचा. हिने आता काय केलं, त्याचा कार्यभाग साधला होता, यांनी तिला गोड बोलून म्हणला चल मी आहे ना तुला काय, आत्ता नाही पुढचे 7 जन्म म्हणला तूच माझी बायको, हा दुसरी आपल्याला जमत नाही अजिबात काय नाही, तू याशिवाय कोण नाही म्हणला. हा आणि तुझं मी तुला कधी अंतर देणार नाही, नाही मरू का तुझ्यासाठी मरू का.
चायला त्या पुरीने एकदा माया पाहतो, ही ट्रक लोडची आलेली 50 टनाची टाक बरं याच्या खाली, आता पापुत्राच झाला असा तुम्हाला सांगतो. मर म्हणावा, हे सारखाच म्हणायचा तुझ्यासाठी मरू का? कोणी मरत नाही कोणासाठी. अहो ज्याच्यासाठी आयुष्यभर खस्ता खात होती बायका पोरं सुद्धा बॉडीला अख्खं जळून देत नाही, कवटी फुटाच्या आधी घर गाठत्यात, ही काय मारायला लागली आवला त्याच्यापाशी, कोणी मरत नाही कोणासाठी. मग शनी चल म्हणला आता तुला सोडतो. ती गेली तिच्या घरी निघून, ह्यानी ती रेल्वे धरली, डायरेक्ट बिहार. फोन चालू, तुम्हाला माहिती पुढं काय होतं. झालं तिची पाळी चुकली, ती लगेच अरे माझी पाळी चुकली, मला ती सॅम्पल ही कर बरं तू आधी. ह्यांच्या गोळा गोळी 2-4 महिने निघून गेले. तुम्हाला सांगतो ती तुझ्या मुलीचं घरी सांगितलं नाही, शिव फोनमध्ये संपर्कात नुसत्या, पण मुलगी प्रेग्नेंट, ती म्हणजे गरोदर गरोदर राहिल्याच्या पुढं हिने तुम्हाला सांगतो डॉक्टरकडे तुम्हाला डॉक्टरकडे तरी न्या, असं तुझा म्हणला तिथं ॲबॉर्शन कर, म्हणजे डॉक्टर म्हणले होत नाही ॲबॉर्शन आता, आला ॲबॉर्शन होत नाही. ह्यांनी परत मोठा डॉक्टर बघितला, मला थोडी रिस्क फॅक्टर आहे पण मी करतो. आता इथं डॉक्टर पेशाचं पण कसं आहे मला सांगताना अत्यंत वाईट वाटतंय तुम्हाला सांगतो. खरं बोललं ना की सख्याला राग येतो. ज्या त्याला वाटलं जो तो ज्या पेशात आहे ना त्याला वाटतं माझा पेशा म्हणजे लय भारी, पण प्रत्येक पेशा असा आहे, कुठलंही तुम्ही काही काम करता त्याच्यात चुकीचा मार्ग, रॉंग मार्ग हा असतोच असतोच. आणि लोक पैशाची हव्यासापायी हे करतात. एखादा माणूस नवरा बिचारा चांगला तरी बायको त्याला म्हणते ते फ्रीज जुना झाला आहे नवीन आणायचा आहे, आपल्याला घर नाही, लोक गाडीत फिरती, ते आणखीन मोठं 12 तोळे घेतल्यात, मला कमीत कमी 4 तोळं का व्हायना, तोळं म्हणजे काय तोंडाची गोष्ट आहे, 60,000 रुपयाला एक तोळा आहे, अवघड आहे. आणि मग शी हव्यासापायी ही लोक शॉर्टकट करतात बऱ्याच वेळा, लय अवघड आहे, जाण्या मरू द्या. शनी डॉक्टर म्हणलं मी करतो. आईवडिलाला कळल्यानंतर तरी त्या आईवडिलांनी तिची साथ सोडली नाही. तुम्हाला सांगतो ही माझं लेकच आहे, नाही तर काय काय खड्डा खांदून पुरून टाकतात, मर्डर बिर्डर लय होते ह्याच्या पायी तुम्हाला, त्यामुळे काय करू नका असलं. शनी म्हणले हे पुरीसाठी असं चूक झाली पण ह्यातून निघालं पाहिजे. पण एक आहे सगळ्यांच्याच मनात एक गोष्ट होती, ह्याला मात्र सुट्टी द्यायची नाही. आत्ता काय त्याची सोय की म्हणले बोलो फोन करा त्याला. मग ह्यांनी पोलीस स्टेशन रितसर तक्रार दाखल केली, असा असा विषय. मग ह्या पंटरला पोलिसांनी तिथं अटक केली तिथल्या लोकल पोलीस स्टेशननी. त्यानंतर त्याला ताब्यात घ्यायला आपल्या इथून गाडी गेली, त्याला इथं आणलं, कारण क्राईम इथं गाडला होता महाराष्ट्रामध्ये. आणि त्या पंटरला परत एकदा विचारलं पोलिसांनी समोरासमोर की ती संज्ञाने तू संज्ञाने, झालं ठीक आहे झालं. तर पोलिसांचं कसं असतं बऱ्याच ठिकाणी जे सिनियर पोलीस अधिकारी असतात ना त्यांचं म्हणजे एक प्रकारचं न्यायदानच काही चालू असतं. म्हणजे कसं किंवा न्यायालयात एखाद्या प्रक्रिया 10-20 वर्षात ते असा प्रयत्न करतात, समजा क्राईम होणार नसन, जर दोन जीव मिळत असतील, जर प्रपंच सुखाचे होत असेल ते करून टाकतात, मॅनेज करा, नका पुढं जाऊ, काय त्यात माझ्या नाही हे नाही, असे पोलीस अधिकारी पण आहेत.
म्हणला तू तुझा हे करायचं का, तू लग्न करून टाका तुम्ही. विषय पोलीस म्हणले चांगलं आहे, लग्न करून टाका, आहे ना तुझंच मुले ना, तो का नाही प्रपंच होईल, संसार होईल, असं तसं. पोरीची तयारी होती, पोराने मारली ना पलटी. म्हणला मी तुरुंगात नाही पण या संग लग्न करायचं नाही. मग पोलिसांनी म्हणले का करायचं नाही, त्याचं उत्तर फार वेगळं होतं. म्हणला त्या पोराचं तुम्हाला सांगतो, मला तिने सर्वस्व दिलं, तूच तिला सगळं केलेलं आहे आणि आता त्या मुलाचा बाप व्हायला नको म्हणतोय आणि हे का करायचं नाही ते. म्हणला मी लय हुशार आहे, म्हणला माझ्याकडं ते लॅपटॉप आहे, लॅपटॉपमध्ये ते नेटचं इंटरनेट सगळं नॉलेज आहे. माझी मानसिकता अशी आहे म्हणला, आणि माझ्यासारखी हजारो तरुणांची मानसिकता अशी आहे की ही भोगजन्य वस्तू आहे फक्त. जी मुलगी स्वतःच्या आईबापांचा विचार न करता माझ्याशी प्रेम करू शकते, ही लग्नानंतर मला सोडून किंवा माझा घात करून दुसऱ्याशी करू शकते, ही त्याची टेंडन्सी आहे. अक्कल इकत आली त्या पोरीला, अक्कल बंद पडली. म्हणली हाच का तो मरको तो यासाठी, मरको तो यासाठी म्हणणारा. अशा अवलादी समाजामध्ये भरपूर आहे. तेव्हा पोरींनो विचार करा, मुलीबाळींनो ध्यानात ठेवा, तुमच्या आईबापापेक्षा आणि भावापेक्षा जवळचं तुम्हाला ह्या जगात कुणी नाही, तुम्हाला सांगतो कुणी नाही तुम्हाला. ही प्रेम बिम काय विषय नाही, तर तुम्ही जरा नॉलेज घ्या आणि स्वतःच्या आयुष्यात वाटलं करून घेऊ नका. ह्या स्टोरीमधून एवढी घटनेतून एवढं तरी बोध घ्या की ज्यांनी रात्रीचा दिवस केला ना दादा, त्यांना फक्त नाराज करू नका. आणि त्यांना तुमचं आता पळून जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, जा तुम्ही पण ध्यानात ठेवा, ह्या पळून जाणाराचं काय करायचं ह्याच्या एक स्टोरी बनवणार, पुढं काय होतं जिवंत गाठ नाही ती बी. आणि तुमच्या पुढे जी संतती होती पळून जाणाराची ती कसली होती हे पण तुम्हाला सांगतो. आता भाग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. जय महाराष्ट्र.